त्याची जी राजकीय परिस्थिती पाहता जयसिंगपूरमध्ये कुणाची हवा आहे, काय वाटतंय तुम्हाला?
जरा यड्रावकरांची हवा जास्त आहे सध्या.
हा. काय त्यांच्या मार्फत काय विकास कामं झाल्यात काय?
हे भरपूर कामं झालेली आहेत.
भरपूर कामं झाल्यात. कोणकोणती झाल्यात का?
ते शिवाजी पुतळ्याचं काम झालं, नगरपालिकेचं काम चांगलं झालं, बागेचं काम चांगलं झालं, स्विमिंग टँक झालं पोहण्याचं.
हा, लोकांच्या माध्यमातून त्यांना काय एक अ, हे मिळेल का, यश मिळेल काय केलेल्या काम?
मिळणार की, शंभर टक्के मिळणार.
आणि विरोधक काय टीका करतायत, काय काम नाही, फक्त टक्केवारी झाले असं वगैरे काय तरी?
ते काय असं राजकारण असंच असतं हो.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.